4 जून 2024ला जो रिझल्ट आलेला आहे तो रिझल्ट हा सर्वांना आश्चर्यचकित करणारा आहे. त्या रिझल्टमध्ये असं दिसून येत आहे की सुमारे 8 विद्यार्थी हे एका सेंटरवरून आउट ऑफ म्हणजे 720 पैकी 720 मार्क घेतलेले आहेत आणि टॉप रँकिंग आहे 67 मुलाची, त्यांनी पण किती मार्क घेतलेले, 720 पैकी 720 असे मार्क घेतलेले आहेत. आणि हा रिझल्ट जर आपण मागच्या रिझल्टशी कम्पेअर केला म्हणजे 2023च्या, तर त्यावेळेस फक्त एक विद्यार्थी हा 720चा होता, परंतु 2024मध्ये 67 विद्यार्थी हे 720 पैकी 720 मार्क घेतलेले आहेत. याचा अर्थ असा होतो का की 2024मध्येच एकदम टॅलेंटेड विद्यार्थी तयार झालेले आहेत आणि त्यांनी एक्झाम दिलेली आहे, असं नाही. तर याच्यामध्ये कुठंतरी गडबडी झालेल्या आहेत आणि त्यामध्ये बिहार किंवा हरियाणा येथे ऑफेन्स रजिस्टर झालेले आहेत आणि जवळपास तिप्पट संख्येने विद्यार्थी ह्यावेळेस रँकिंग वाढलेली आहे. जरी पेपर सोपा असला तरी विद्यार्थ्याच्या रेशोमध्ये अधिकचा निकाल लागलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी खरोखरच खूप म्हणजे अभ्यास करून मेहनत करून एक्झाम दिली आणि त्यांना मार्क जे भेटलेले आहेत त्या मार्कावरती ते सक्सेस होतील का? महाराष्ट्रातील सुमारे 5000 विद्यार्थी या धांदलीचे, या भ्रष्टाचाराचे म्हणजे परिणाम या विद्यार्थ्यावरती होणार आहेत. त्यामुळे काही विद्यार्थ्यांनी, जे RCCचे विद्यार्थी आहेत, त्यांनी उच्च न्यायालयामध्ये या निकालाला चॅलेंज करून ग्रेस सिस्टीम जी आहे, जवळपास 1563 विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिलेले आहेत. समजा त्यांनी 80 प्रश्न बरोबर सोडवले तर बाकी सर्व प्रश्नाला त्यांनी पूर्ण मार्क दिलेले आहेत. त्यामुळे याची मेरिट लिस्ट फार वाढलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना याचा खूप मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे ही जी परीक्षा पद्धती, जी ग्रेस सिस्टीम CLATला लावलेली आहे ती नीट एक्झामला ॲप्लिकेबल करता येणार नाही. त्याकरिता या विद्यार्थ्यांनी आमच्यावरती जो अन्याय झालेला आहे तो दूर व्हावा यासाठी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल केलेली आहे.
NEET2024चा 4 जून रोजी रिझल्ट डिक्लेअर झाला आणि हा रिझल्ट म्हणजे 1 कोटी वर्षानंतर पहिल्यांदा रिझल्ट लागला की असा रिझल्ट लागला, कारण 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 गुण आहेत. आणि ज्यावेळेस याची सखोल चौकशी करण्यात आली तिथले 8 विद्यार्थी एकाच सेंटरचे आहेत. 1570 विद्यार्थ्यांना, 1567 विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आलं, ज्याचं कुठंच मेन्शन नव्हतं.
माननीय उच्च न्यायालयामध्ये हायकोर्टला सध्या सुट्ट्या असल्यामुळं 4 जूनपासून आम्ही खूप तयारी करत होतो की याच्याबद्दल आपण आवाज उठवला पाहिजे, कारण खूप साऱ्या मुलावर अन्याय होतोय. कारण पालकांनी खूप मोठे स्वप्न बघितलेले असतात आपल्या लेकरा, कारण एक विद्यार्थी एक डॉक्टर नसतो, एक कुटुंब असतंय, खूप मोठा अन्याय होणार आहे. तर आज कोर्टाचा पहिला दिवस 10 जूनला व्हॅकेशननंतर कोर्टचा पहिला दिवस आहे. आज आदरणीय ॲडव्होकेट बिराजदार साहेबांच्या मार्फत RCच्या विद्यार्थ्यांनी रीट दाखल केली की काही विद्यार्थ्यावर, पवार नावाचा विद्यार्थी आहे, याच्यावर खूप मोठा अन्याय होतोय, असे ते पालकी सोबत आहे त्यांचे, अशा विद्यार्थ्यांमार्फत आम्ही रीट दाखल करत आहोत माननीय हायकोर्टमध्ये. आणि ह्याचा मेन असं आहे की 67 विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क. ज्यावेळेस NTAने एक्सप्लेनेशन दिलं, NTA काय सांगतोय की 44 मुलांना पडले होते आणि बाकीच्या मुलांना त्यातल्या 6 विद्यार्थ्यांना आम्ही ग्रेस दिला आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना फीस हे 2 आन्सर होते म्हणून आम्ही त्याला तिथेही मार्क पडले. म्हणजे हे न पडणार एक्सप्लेनेशन आहे. दुसरं, ही grace mark system, grace mark हे आम्हाला मान्यच नाही आहे, कारण NTAच्या कुठल्याच प्रॉस्पेक्टमध्ये असं मेन्शन केलेलं नाही आहे की तुम्हाला उशीर झाला की आम्ही एका मिनिटाला 4 गुण देऊ, एका मिनिटाला 4 गुण देऊ, हे कुठंच मेन्शन नाही आहे. ही ग्रेस मार्क सिस्टीम आम्हाला मान्य नाही आहे. पहिला कारण, कुठला विद्यार्थी काय करतो, जेव्हा पेपर सॉल्व्ह करत असतो पहिल्यांदा काय करत असतो की इझी इझी क्वेश्चन सॉल्व्ह करतो, इझी इझी क्वेश्चन सॉल्व्ह करतो आणि शेवटी टफ क्वेश्चन ठेवत असतो जे लवकर येतात ते. आणि म्हणजे त्या मुलाला उशीर आला म्हणून त्याला टफ क्वेश्चनचे बोगस मार्क देण्यात आले. म्हणजे समजा एका तिथे 15 मिनिट उशीर झाला, 15 गुणिले 4 म्हणजे 60 मार्क जे टफ क्वेश्चन असते होते, जे त्याला आले नसते, असे मार्क्स त्याला बोनस देण्यात आले. हे अजिबात आम्हाला मान्य नाहीये. ग्रेस सिस्टीम नकोच आहे. नंबर 2 की ज्या मुलांना 8 मुलं एकाच सेंटरचे एकाच वेळेस फॉर्म भरले, त्यांचे फॉर्म पण जे फॉर्मचे नंबर जे आहेत ते सगळे मिळते जुळते आहेत. NTAनेच ते सगळं प्रसिद्ध केलंय आणि ते एका अशा मुलांना कसे मार्क पडू शकतात? असं कधीच होत नाही, असं कधीच होत नाही. एका सेंटरच्या 8 मुलांना आउट ऑफ मार्क म्हणजे नक्कीच इथं काहीतरी गोंधळ झालेला आहे. नंबर तिसरी महत्त्वाची गोष्ट, बिहारमध्ये FIR दाखल आहे की त्या दिवशी पेपर फुटला होता म्हणून. NTA काय एक्सप्लेनेशन सांगते पुन्हा ज्यावेळेस NTAच्या मीडियामध्ये काय सांगतात ते की तो आम्ही पेपर मिळता जुळता आहे का बघत आहोत. हे मिळता जुळता आहे का बघण्यासाठी NTAला 10 दिवस लागतात. मला 2 मिनिट द्या, 2 मिनिटात सांगतो पेपर तोच आहे का नाही ते. म्हणजे ह्याची व्याप्ती खूप मोठी आहे, खूप साऱ्या मुलावर अन्याय होतोय, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. मुलावर जबरदस्त अन्याय होतोय, महाराष्ट्रातल्या मुलावर तर याचा खूप मोठा अन्याय होणार आहे. कारण आमची CET exam 18 वर्ष होती, 18 वर्षामध्ये एकदाही पेपर फुटला नाही. वन नेशन वन एक्झाम म्हणतो, म्हणजे वन नेशन वन पेपर फोडायचा का, असा पॅटर्न होणार का इथून पुढे मग? कारण बिहारमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये, UPमध्ये अशा गोष्टी होतात, महाराष्ट्रात असं कधी आत्तापर्यंत झालंच नाही. तर मला याचा सगळा इफेक्ट महाराष्ट्रातल्या मुलावर होणार, कारण सगळ्यात बेस्ट मेडिकल कॉलेज महाराष्ट्रामध्ये आहेत.